मम्मी ऐक ना, मम्मी मम्मी ऐक ना गं.
मला अजिबात लाडागुडी लावायची ना, पहिलाच सांगून ठेवते मी. का रे, काल काय सांगितलं होतं तुला मी? जा जरा जाऊन दळप घेऊन ये. काय म्हटलंस? माझी पोरं तिथं असतात मित्र, काय म्हणतील मला? काय हा दळप आणते होय आणि मला हसतील, मला लाज वाटते. मग आता मला काय काम सांगायलायस? जा, मी करणार नाही. जा, नाही नाही करायचंच नाही मला. तुला काय करायचं ते कर, मी आता खरंच नाही करणार. मी तुझी काय नोकर आहे? नाही नाही नोकर नाही, एक मिनिट थांब. मला वाटतं मी तुझी वकील आहे, पी आहे का असिस्टंट आहे रे? तुझ्या हाताखाली कामाला ठेवलेस मला, पगार देतोयस? जे सांगायचे ते तुझं तू सांग, बापाला सांग.
मम्मी असं काय करतेस मम्मी? ऐक की मम्मी, मी तुझं सगळी कामं ऐकेन. ऐक ना प्लीज.
तुला मी मगाशीच सांगितले, माझ्या नादाला अजिबात लागू नकोस. माझं डोकं पहिलाच सटकलं इथं. हां बरं, असं ना, बरं काय सांगायचं पप्पाला ते सांगते. मग एक काम करायचं पहिला, हे घे झाडू, सगळ्या घरातल्या सगळ्या जाळ्या काढायच्या आणि सगळे पंखे पुसायचे आणि मग येऊन मला सांगायचं.
करतो करतो.
करणार नक्की? बरं बरं सांग, बरं सांग बाबा, काय मग काय सांगायचं आता बापाला?
मम्मी मला जिमला जायचं आहे, मला फी भरायला पैसे.
अगं माय, जिममध्ये जायचं आहे तर काय करायचं गं बाय? कशाला जिममध्ये जायचं आहे? Six pack? अरे बरकड्याखाली दोन पॅक आहेत ते पहिला नीट सांभाळ. जिममध्ये जाते म्हण बॉडी करायला. अरे चार माणसं बॉडी समजून तुलाच उचलून घेऊन जातील. हां मम्मी चेष्टा करू नकोस. चेष्टा काय करायची त्याच्यात? अरे पप्पा म्हणेल, पप्पाच्या वाटणीचं मीच सांगतो, त्या जिममध्ये जाऊन पैसे वाया घालवण्यापेक्षा घरात तीन चार कामं करा, आपाप मनाने सगळं होते. काही करायला लागत नाही बॉडी का फॉडी. कामं करायचे सकाळी लवकर उठून. आणि हे तुला जिमला पैसे देणार पप्पा, देणार तुला फी. इथं क्लासची फी आणि कॉलेजची फी भरता भरता आमच्या नाकी नऊ आल्यात आणि जिमला पैसे द्या. वाह, देतोय, सांगते सांगते मी काय बाबा सांगायचं तसं सांगेल, बाकी तू आणि तुझं बाप दोघंजण बघून घ्या, आपल्याला काय करायचं आहे. एवढा ग घालायला आहेस, जिम करणं तुझ्याकडे होते व्हय? अरे लिहून देतो लिहून, दोन दिवसात पडशील खाटावरती आडवा. जिम करतोय म्हणे, सगळे थेरा माहिती आहेत, चार चार दिवसच सगळं करतेस, त्याच्यानंतर सगळं गेलं पाण्यात. हां एक काम कर, त्या जिमवाल्याला सांग आठ दिवसानंतर ना फी देतो. आठ दिवस जरी जिमला गेलास ना तरी मी स्वतः फी भरीन, मी स्वतः. हां चल.
मम्मी मम्मी ऐक ना, मला जिमला जायचं आहे.
हां काय एक सांगू काय, थोबाड आरशात बघितलेस का जिमला जायला उठलायस? अरे काय ते थोबाड बघ, जा मागच्या मैदानात दोन उड्या मारून ये, कळेल जिमला जायचं आहे का काय करायचं आहे. काय सांगतोयस?
अगं मम्मी, मी म्हणते जरा जिमला जाऊ का?
का गं बाई माझी सोनं, काय म्हणते गं माझी सोन्याची तुकडा?
अगं बाई, जिमला जायचं आहे तुला? सांगूया सांगूया पप्पाला. नाही, आत्ताच फोन करून सांगते, म्हणजे तू संध्याकाळपासूनच जा. पोरीला लय गरज आहे बाई जिमची. हा तर मग संरक्षण केलं पाहिजे तू तुझं. जा.
मम्मी, घरातली कामं.
घरातल्याच कामाचं काय घेऊन बसलीस? मी करते ना. मी कशासाठी? मला काय धाड भरले? तू तुझ्या का करिअरकडे आणि तुझ्या फिटनेसवर लक्ष दे बाई. आमच्यासारखं घरात नको पडून राहूस. तू तुझं कर सगळं, मी तुझ्या पाठीशी आहे. लगेच पप्पाला फोन करून विचारते. हा.